संग्राम जगतापांच्या कडव्या हिंदुत्ववादी भूमिकेमुळे अजितदादांनी त्यांना नोटीस पाठवल्याची बातमी आली. त्यानंतर संग्राम जगतापांनी सुद्धा आपली तलवार म्यान केली आहे हे स्पष्ट झालं. खरं तर काल परवापर्यंत पुरोगामी असणारे जगताप अचानकपणे हिंदुत्ववादी नेते म्हणून समोर आलेले आहेत. आता संग्राम जगतापांची गाडी हिंदुत्वाकडे जाण्याची नेमकी कारणं आपण यापूर्वीच्या व्हिडिओत विस्ताराने सांगितलेली आहेत. पण खरा मुद्दा आहे तो म्हणजे संग्राम जगतापांना नोटीस पाठवून अजित पवार निवांत होणार आहेत का? तर नाही. अजितदादांच्या राष्ट्रवादीत एकटे संग्राम जगतापच आहेत का? तर तसंही नाहीये. आज अजितदादांच्या राष्ट्रवादीत असा एक गटच तयार होतोय किंवा झालेला आहे जो कधीही भाजपसोबत जाऊ शकतो, थेट भाजपमध्ये मर्ज होऊ शकतो. यातल्या काही नेत्यांना कट्टर हिंदुत्वाची भूमिका समोर घेऊन जायचंय, तर काही नेत्यांना अजित पवारांचं नेतृत्वच अडथळा ठरतंय. पर्यायानं अजित पवारांनी संग्राम जगतापांना नोटीस देणं म्हणजे राष्ट्रवादीच्या नव्या फुटीसाठी टाकलेली ठिणगी ठरू शकते. आता असं आपण नेमकं का म्हणतोय आणि कोण आहेत ते नेते, पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. तर अजितदादांच्या राष्ट्रवादीत वेगवेगळे गट आहेत, ते नेमके कोणते? तर पहिला गट हा अजित पवारांवर नाराज असलेल्यांचा, भाजपसोबत जुळून घेण्यासाठी इच्छुक असणाऱ्यांचा. आता या गटातले दोन प्रमुख नेते सांगायचे तर धनंजय मुंडे आणि chhagan bhujbal. नुकतंच अजित पवारांनी सगळ्यांच्या समोर chhagan bhujbal यांना दम भरल्याच्या बातम्या आल्या होत्या. पण यामुळं भुजबळ आपल्या भूमिकेबद्दल नमतं घेतील याची शक्यता पूर्णपणे कमी आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे भुजबळांना आपलं राजकीय अस्तित्व पुन्हा निर्माण करता आलं ते मुळातच त्यांच्या कडव्या असणाऱ्या ओबीसी भूमिकेमुळं. समता परिषदेमार्फत राज्यभरातल्या ओबीसी समाजाची त्यांनी मोठ बांधलेली आहे. विशेषतः माळी समाज एक हाती भुजबळांच्या नेतृत्वात असल्याचं दिसतं. पण भुजबळांच्या या भूमिकेची अडचण अजित पवारांना होताना दिसते. मराठा पुढारी सोबत ठेवून शरद पवारांनी प्रस्थापित मराठ्यांची वोट बँक ही राष्ट्रवादी सोबत बांधून ठेवली. या मराठा वोट बँकला भुजबळांमुळे तडा जात असल्याचं मत अजित पवारांचं आहे. पण भुजबळांना राष्ट्रवादीचं काहीही पडलेलं नाहीये ही वस्तुस्थिती आहे. शरद पवारांच्या नेतृत्वात असताना सुद्धा भुजबळ स्वतःचा सौता सुभा मांडूनच राजकारण करत आलेले आहेत. पर्यायानं अजित पवार आणि राष्ट्रवादी सोबत असेल तरच आपलं राजकारण होईल असं भुजबळांना वाटत नाही. दुसरीकडं अजित पवारांनी सुद्धा मंत्रिपद नाकारत भुजबळांचं बळ कमी करण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. पण याचा अर्थ भुजबळांना भाजप सुद्धा स्वीकारणार नाही असं आहे का? तर खरं तर सेनेचं हिंदुत्व प्लस ओबीसी राजकारण यातनं भुजबळांना भाजप रेड कार्पेट टाकू शकतं. उत्तरेच्या राजकारणात सुद्धा भुजबळांचा वापर भाजप करून घेऊ शकतं. थोडक्यात अजितदादांवर नाराज असलेल्यांमध्ये भुजबळ हे प्रमुख नेते आहेत. दुसरीकडे धनंजय मुंडे सुद्धा भुजबळांच्या मागोमाग येताना दिसतात. धनंजय मुंडेंवर आरोप झाले, मुंडे डॅमेज झाले आणि मंत्रिपदावरनं त्यांना पायउतार व्हावं लागलं. त्यानंतर बऱ्याचदा धनंजय मुंडेंनी आपली अस्वस्थता बोलून दाखवलेली आहे. तरी सुद्धा अजित पवार धनंजय मुंडेंचं पुनर्वसन करण्याच्या तयारीत नाहीयेत.
आता दुसरीकडे धनंजय मुंडेंचा इतिहासच भाजपचा राहिलेला आहे. फडणवीसांसोबतचे त्यांचे संबंध जगजाहीर आहेत. याशिवाय भविष्यात पंकजा मुंडेंना शह देण्यासाठी धनंजय मुंडे भाजपमध्ये आले तर फडणवीसांना ते सोयीचं ठरणार आहे. माळी आणि वंजारी समाजातनं येणाऱ्या या दोन नेत्यांमुळे भाजपला सुद्धा ओबीसी वोट बँक आपल्याकडे राखून ठेवणं सोपं ठरू शकतं. आता या दोन्ही नेत्यांसोबत जुळून घेणारे इतर पदाधिकारी, नेते हे सगळे सुद्धा अजित पवारांपासून दुरावू शकतात. थोडक्यात काय तर 41 आमदारांच्या यादीतनं अजित पवारांना गमवावी लागणारी ही दोन प्रमुख नावं आहेत. आता येतो तो दुसरा गट, दादा तुमचं पटतंय पण भाजपचं अधिक पटतंय असं म्हणणाऱ्यांचा. आता या दुसऱ्या गटात असे नेते येतात जे आज अजितदादांच्या सोबत खांद्याला खांदा लावून उभे आहेत, पण ते का मी यातली एक निवड करायची वेळ या नेत्यांवर येईल तेव्हा अजितदादांच्या पाया पडून हे लोक भाजपमध्ये जाऊ शकतील. याचं मुख्य कारण असेल कारवाईची टांगती तलवार, सत्तेसोबत जाण्याचं राजकारण. अर्थात यात अजित पवारांचं नावच पहिलं येतं, पण अजित पवार हे राजकीय महत्वाकांक्षेतनं आपलं राजकारण मोठे करत गेले तर पवारांना पर्याय हा बघितलाच जाईल. अजित पवार हे भाजपला हवे आहेत, त्यातलं महत्वाचं कारण अजितदादांचं सहकार, पश्चिम महाराष्ट्र, साखर कारखाने आणि उपमुख्यमंत्रीपद इथंपर्यंत राहण्याची तयारी. यापुढे जाणारं राजकारण अजित पवारांकडे होऊ लागलं तर भाजप पर्याय शोधणारच आणि या पर्यायात असा गट भाजप आपल्या गळाला लावू शकतं. आता यात दोन महत्वाची नावं येतात, ती म्हणजे सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल. खरं तर सिंचन घोटाळ्याचे तटकरेंवर असणारे आरोप, प्रफुल्ल पटेलांवर झालेली ईडीची कारवाई यामुळे या दोन्ही नेत्यांना अजित पवार आणि अमित शहा यांच्यातले एकाची निवड करायची झाली तर हे दोन्ही नेते अमित शहांसोबत जय आणि वीरूच्या जोडीप्रमाणे उभे राहताना दिसतील. आता साहजिकच सुनील तटकरेंसोबत अदिती तटकरे सुद्धा असतील, पण त्यासोबत प्रमुख नेते सुद्धा असतील, जसं की हसन मुश्रीफ ज्यांच्यावर कारवाई ही सुरूच होती, सुनील शेळके त्यांचा इतिहास मुळात भाजपचा आहे, पण ते अजित पवारांच्या जवळचे आहेत, पण सत्ता चालवायची तर भाजपच योग्य असं त्यांचंही मत असेल. दिलीप वळसे पाटलांचं नाव सुद्धा यामध्ये असू शकतं, कारण ते सुद्धा तपास यंत्रणांच्या रडारवर असल्याच्या चर्चा होत्या. रामराजे नाईक निंबाळकरांनी तर जुळवून घेण्याची भाषणं सुद्धा सुरू केली आहेत. नवाब मलिक, सना मलिक हे सुद्धा या यादीत असतील. भाजपसोबत अर्थात सत्तेसोबत कोणत्याही प्रकारची तडजोड नको अशा भूमिकेतच हे नेते सुरुवातीपासून आहेत. यातूनच या नेत्यांनी शरद पवारांची साथ सोडली आहे आणि अशा वेळी अजितदादांची साथ सोडणं या नेत्यांसाठी अवघड नसणार आहे. अर्थात इथं 5 ते 7 मोठ्या नेत्यांची नावं भाजपच्या हाती सापडतात. आता येतो तो तिसरा गट, नावाला अजित पवारांच्या तिकिटावरती असणारा गट.
या गटात येतात फलटणचे आमदार सचिन पाटील. ते फक्त नाममात्र म्हणूनच अजितदादांच्या सोबत आहेत. रामराजेंच्या उमेदवारानं शरद पवार गटाकडनं तिकीट घेतलं आणि ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे होती म्हणून सचिन पाटील राष्ट्रवादीच्या घड्याळ तिकिटावर उभा राहत निवडून आले. त्यांचा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा तसा काहीच संबंध राहत नाही. लोह्याचे प्रतापराव चिखलीकर सुद्धा असेच उमेदवार, ते सुद्धा नावाला अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत. अर्जुनी मोरगावचे राजकुमार बडोले यांचं सुद्धा तसंच, त्यांचा पूर्वार्ध सुद्धा भाजपचा राहिलेला आहे, त्यामुळे त्यांना देखील अजित पवारांपेक्षा भाजप पक्ष जवळचा दिसतोय. अर्थात या यादीत सुद्धा आपल्याला 3 नावं सापडतात. यानंतर येतो आणखी एक फॅक्टर, तो म्हणजे स्थानिक फॅक्टरमधनं भाजपमध्ये जाऊ शकणाऱ्यांचा. आता या यादीत इंदापूरच्या दत्तात्रय भरणे यांचं नाव येतं. भरणेंचं नाव ऐकून तुम्ही म्हणाल की ते तर अजितदादांची सावली आहेत, ते कधीच असा निर्णय घेणार नाहीत. पण या वाक्यावर प्रफुल्ल पटेल आठवावे लागतात. प्रफुल्ल पटेल शरद पवारांची सावलीच होते. क्रमांक 1 वर तेच अजितदादांच्या सोबत गेल्याचं पाहायला मिळालं. अंगावर आलं की सावली वगैरे काही नसतं. सध्या प्रवीण मानेंना भाजपने आपल्या पक्षात घेतलेलं आहे. मानेंना अंगावर घेण्यापेक्षा सत्तेचं राजकारण भरणेंसाठी पूरक ठरू शकतं. शंकर मांडेकरांच्या इथं संग्राम थोपटेंना भाजपनं प्रवेश दिलेला आहे, त्यामुळे मांडेकर देखील तडजोड करू शकतील. धर्मराव बाबा आत्राम, आशुतोष काळे हे नेते स्थानिक राजकारणातनं भाजपच्या विरोधात जायचं नाही म्हणून भाजपला पूरक भूमिका घेताना दिसू शकतील. थोडक्यात काय तर एकटे संग्राम जगतापच दादांच्या राष्ट्रवादीत असे आहेत का ज्यांच्या भाजप प्रवेशाची शक्यता आहे? तर नाही. जे चाललंय ते चालून देणं, अन्यथा अजून एका फुटीला सामोरं जाणं हाच अजितदादांच्या समोरचा पर्याय ठरू शकतो. तो यामुळेच तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांनी धाडस दाखवलं तर त्यांना फुटीला सामोरं जाऊ लागू शकतं का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.